नांदेड भाजपाकडून अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती साजरी. देशाचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. देशाचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या विचारावर भारतीय जनता पार्टी चालत असून येणाऱ्या काळात देखील त्यांची प्रेरणा घेऊनच केंद्रातील व राज्य सरकार हे चांगले निर्णय घेतील असा विश्वास भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय.
भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी यांची आज शंभरावी जयंती आहे. भारतीय जनता पार्टी महानगर नांदेड जिल्ह्याच्या वतीने आज या कार्यालयामध्ये आम्ही त्यांना विनम्र अभिवादन केलं आहे. भारतीय राजकारणातले एक दीपस्तंभ आणि पहिले गैरकाँग्रेसी पंतप्रधान ज्यांनी सलग तीन वेळेस पंतप्रधान म्हणून शपथ घेतली, भारतीय राजकारणातील काही चुकीच्या पायंड्याला बाजूला सारून पंतप्रधान पद नाकारणारे ते एकमेव पंतप्रधान आहेत. एक मतानी एक खासदार फुटल्यामुळे पंतप्रधान पद सोडताना त्यांनी लोकसभेत केलेलं भाषण हे चिरकाळ लोकांच्या स्मरणात राहणार आहे. असा एक दीपस्तंभ, एक आदर्श व्यक्ती, त्याग, समर्पण, बलिदान ह्या सगळ्या जे बिरुद आहेत त्याला यशस्वी करून जाणारं नेतृत्व म्हणजे कोण, तर ते अटल बिहारी वाजपेयी. त्यांना अभिवादन करून निश्चितच आज भारतीय जनता पार्टीचं केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार त्यांच्या विचारानुसार काम करत आहे आणि अभिवादन केल्यामुळे आम्हाला देखील निश्चितच ऊर्जा प्राप्त होती आहे.